आता कांदा पिकामध्ये उत्पादन वाढवण्यासाठी किंवा कांदा पिकामध्ये कांद्याची वजन वाढवण्यासाठी किंवा त्याची वाढवण्यासाठी कलर आणण्यासाठी किंवा कांद्याचा तिखटपणा वाढवण्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे तर एक हो एकमेव आणि एकमेव हो आपल्याला चांगल्या प्रकारचं खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे शक्यतो हे खत व्यवस्थापन आपल्याला माती परीक्षणावर आधारित करायचं आहे तुम्ही जर माती परीक्षण केलं नसेल तर विद्यापीठाने वेगवेगळ्या अशी फारशी वेगवेगळ्या कांद्याच्या प्रकारानुसार दिलेला आहे त्या शिफारशीनुसार आपल्याला आपल्या शेतामध्ये खत टाकायचं आहे आता कांद्याची लागवड करताना तुम्ही बेसर टाकलाच असेल ज्यावेळेस तुमचा कांदा पन्नास ते साठ दिवसांचा होईल त्यावेळेस तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस पन्नास किलो आधी दाणेदार सल्फर तीन किलो याप्रमाणे म्हणजे प्रति हे प्रमाण आहे याप्रमाणे आपल्याला एक एकरासाठी हे खत आपल्या मातीमध्ये मिसळायचं आहे एक काळजी या ठिकाणी घ्यायची आहे या दोषानंतर आपल्याला कांदा पिकामध्ये कोणतंही नत्रयुक्त खत द्यायचं नाही आता याच अवस्थेमध्ये म्हणजे ज्यावेळेस तुमचा कांदा पीक पन्नास ते साठ दिवसांचं असेल याच अवस्थेमध्ये शेतकऱ्याची आणखी एक समस्या असते की कांद्याची फोगून होत नाही मात्र कांद्याची पाक खूप वाढत आहे पातीची वाढ खूप होत आहे तर जर असं होत असेल तर तुम्हाला फवारणीमधून झिरो बावन्न चौतीस पंच्याहत्तर ग्रॅम आधी हायपी कंपनीचे प्रोडक्ट आहे लिओ गार्ड म्हणून हे आपल्याला पंधरा मिली घ्यायचं आहे आता या लिओ मध्ये क्लोर मॅक्वाईट क्लोराईड आहे पन्नास टक्क्यामधील जे पिकाची वाढ रोखण्यामध्ये मदत करतं किंवा ह्यालाच एक पर्याय म्हणून मार्केटमध्ये आणखी एक प्रोडक्ट आहे बीएसएफ कंपनीचं होल्ड नावाचं एक प्रोडक्ट आहे ज्याच्यामध्ये आपल्याला पॅक्लो ब्लुटा झोन तेवीस टक्के एसी फॉर्म्युलेशन मध्ये मिळतं हे देखील तुम्ही आतमेल घेऊ शकता फवणी पुन्हा एकदा सांगतो झिरो बावन चौतीस पंच्याहत्तर ग्रॅम आधी एक तुम्ही हायफीड चिओ घ्या पंधरा मिळ किंवा तुम्ही होल्ड घ्या आठ मिली पंधरा लिटर पाण्याप्रमाणे एक ग्राउंड तयार करा आणि आपल्या कांदा पिकावरती फवारणीसाठी वापरा याच्यामुळे काय होणार आहे पाकतीची जी आवाज वाढ आहे ती कंट्रोलमध्ये येणार आहे आणि सर्व लक्ष त्या रोपाचं कांद्याच्या फुगवूनकडे जाणार आहे या फवारणीनंतर पंधरा दिवसांनी आपल्याला आणखी एक फवारणी घ्यायची आहे ज्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा जीरवन चौतीस पंच्याहत्तर ग्रॅम आधी चिलेटेड कॅल्शियम पंधरा ग्राम आदी चिलेटेड बोरन पंधरा ग्रॅम प्रति लिटर प्रमाणे ग्राउंड तयार करून आपल्या कांदा पिकावरती फवारणी घ्यायची आहे ज्यावेळेस तुमचं कांदा पीक सत्तर दिवसाचं होईल त्यावेळेस आपल्याला एक आळवणी किंवा ड्रिंचिंगच्या माध्यमातून किंवा ड्रिपच्या माध्यमातून एक खत देखील सोडायचं आहे याच्यामध्ये आपल्याला पोटॅशियम शिवणे पाच किलो आणि हायपीच ओनियन किंग म्हणून एक प्रोडक्ट आहे ते आपल्याला एक लिटर घ्यायचं आहे आणि प्रति एकराप्रमाणे याची आळवणी ड्रिंचिंग किंवा ड्रिपच्या माध्यमातून याचा वापर करायचा आहे आणि कांद्याची शेवटची फवारणी आपल्याला घ्यायची आहे झिरो झिरो पन्नासची ची याच्यामध्ये आपल्याला झिरो झिरो पन्नास जवळजवळ पंच्याहत्तर ग्राम चिलेटेड मिक्स मॅकिन्युट्रेन पंधरा ग्राम अधिक बावीस टीम पंधरा ग्राम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसून आपल्या कांदा पिकावरती फवारणीसाठी वापरायचा आहे याच्यामुळे काय होणार आहे कांद्याचं वजन वाढणार आहे आणि कांद्याची टिकवण क्षमता अतिशय उत्कृष्ट बनणार आहे